नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आज ढोकळ्याची एकदम नवीन रेसिपी. कुठलाही दही नाही वापरलं नाही, मी इनो वापरलेला आहे आणि ते पण चाळणीमध्ये मी हा ढोकळा केलेला आहे. एकदम सुंदर आणि एकदम स्पंची असा ढोकळा बनतो. तर मी ते एक मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी एवढा एक कप मी पाणी घेतलेलं आहे. एकच कप किंवा एकच वाटी काहीतरी मेजर करायला ठेवा, म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही आणि एकदम ढोकळा एकदम परफेक्ट बनेल. नंतर मी दोन चमचे पोहे खायचे चमचे मी एवढी साखर घेतलेली आहे. दोन चमचे साखर एकदम छान अशी टेस्ट येते. नंतर एक चमचाभर मी इथे चवीपुरता मीठ टाकलेला आहे आणि इथे मी हे दोन लिंबू घेतलेला आहे आणि दोनच निंबू घ्यायचे आहे. दोन निंबूंच्या रसामध्ये एकदम परफेक्ट असं प्रमाण तयार होतं. तर मी मी लिंबूंचा रस काढून घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये मी टाकून घेतला. नंतर हे बॅटर आहे ना, साखर आणि मीठ चांगलं विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे कलर म्हणून येलो फूड कलर टाकायचा आहे. तुम्ही इथे हळद अजिबात टाकायचं नाही. हलवाई जेव्हाही बनवतात ते फूड कलर टाकतात, येलो ते हळद टाकतच नाही. कारण आपण जेव्हा हळद, इनो किंवा सोडा किंवा कोणतंही जर आपण सोडा कोणताही टाकतो ते तेव्हा ते रिॲक्ट होतं, म्हणून हळद अजिबात टाकायची नाही. सोडा किंवा तुम्ही भजी पण करत असणार ना, भजी बरोबर सोडा आणि हळद अजिबात एकत्र टाकायचे नाही. नंतर मी जेवढा कप मी इथे पाणी घेतलं होतं तेवढ्याच दोन कप मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. चाळणीने चाळून घेतलं ना की म्हणजे आपल्या गुठळ्याही होत नाही आणि राहिलेले जाड मोठे दाणेही तेही वरती येतात. आणि बेसन एकदम बारीक अशी पावडर असलेलंच घ्यायचं आहे. चाळणीने गाळलं की एकदम सोपं जातं आपल्याला मिक्स करायला. हे प्रमाण मी एकदम परफेक्ट घेतलेलं आहे. मी एवढंच प्रमाण घेते, ढोकळा एकदम छान आणि टेस्टी बनतो. नंतर यांना मी आहे ना मिक्स करून घेणार आहे. तुम्ही आहे ना याला टाईम लावून दहा मिनटं कंटिन्युअसली एकाच बाजूने असं ढवळत राहायचं आहे. आणि ढवळायच्या आधी इथे मी दीड चमचा मी इथे मोठे चमचा इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही मिक्स करणार ना तेवढंच ते स्पंची आणि टेस्टी बनतं आणि त्याची एकदम थिकनेस पण खूप छान होते. मी कंटिन्युअसली याला दहा मिनटं मी याला ढवळून घेतलेलं आहे आणि मी याला झाकून आपण याला दहा मिनटं ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वीस ते पंचवीस मिनटं ठेवलं तरीही काही प्रॉब्लेम होत नाही. कुठलेही दही वगैरे काहीच वापरायचं नाही, फक्त एवढं परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे. नंतर मी एक चाळणी घेतलेली आहे.
तुमच्याकडे जी चाळणी असेल ना तुम्ही ती घ्यायची आहे. त्याच्यावरती मी त्याच आकाराचा बटर पेपर कापून घेतलेला आहे. चाळणीमध्ये एकदम छान असे ढोकळे एकदम स्पंची तयार होतात. दहा मिनिटांनंतर मी बेसनचं बॅटर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एवढा अर्धा चमचा मी इथं सोडा टाकून घेतलेला आहे. कुकिंग सोडा, मी ते बेकिंग सोडा नाही वापरलेला आहे. आपण जो सोडा रेग्युलर यूज करतो ना भजींना, तोच सोडा मी ते घेतलेला आहे. सोडा टाकून झाल्यावरती दोन चमचा इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणीमुळे सोड्याची चांगला डिझॉल्व होतो. नंतर मी कढाईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. नंतर आपण जे लिंबूंचे काप रस टाकला तर ते कापून तिथे टाकून घेतलेलं आहे की म्हणजे आपली कढाई काळी पडणार नाही. नंतर जाळी ठेवून घेतलेली आहे चाळणी त्या पाण्यावरती आणि हे बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचं आहे. बॅटर अजिबात चाळणीच्या खाली पडत नाही, म्हणून नो टेन्शन. मी वीस मिनटं याला मीडियम टू हाय गॅसवरती छान असं स्टीम करून घेतलं होतं आणि पूर्णपणे थंड करून घेतलं आणि मध्ये मध्ये मी थोडं चेक करून घेतलं होतं, तुम्ही बघू शकता, आणि पूर्णपणे ते शिजलं होतं. आणि याला पूर्णपणे थंड करून झाल्यावरच कापायचं आहे. थंड झाल्यावरती छान असे त्याचे कोपरे निघतात. चाकूने मी त्याचे साईड्स काढून घेतलेले आहे. नंतर एका ताटामध्ये किंवा मोठ्या प्लेटमध्ये तो काढून घ्यायचा, ओतून घ्यायचा आहे खाली आणि इझिली निघतो, अजिबातच चिटकत नाही. हे बघा, पटकन निघाला एका सेकंदाच्या आत. बटर पेपर पण लगेच निघतो, अजिबात चिटकत नाही. तर आपण जे प्रमाण घेतो ना ते व्यवस्थित असलं ना तर एकदम परफेक्ट असा ढोकळा तयार होतो. पूर्णपणे थंड करून घेतल्यामुळेच बटर पेपर निघून जातो इझिली. सुंदर असा स्पंज तयार झालेला आहे, एकदम मऊ आहे. पूर्ण घरामध्ये खमंग असा वास पसरलेला आहे. फक्त दोन ते तीनच वस्तूंपासून छान असा तयार होतो. ना मिक्सरची गरज, ना दहीची गरज, ना इनोची गरज. एक्स्ट्रा कुठलाही खर्च नाही आहे याला. मी तो लगेच कापून घेतला आहे. बघ, कापताना इतका इझी जातोय की तो एकदम स्पंज सारखाच वाटतंय, जसं काही स्पंजच कापला जातो आहे. पाहिजे त्या साईजमध्ये आणि पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही हा ढोकळा कापून घ्यायचा आहे. हे बघा, मी एक दोन पीस काढून बघितले, ती मऊ झालेले आहेत. तुम्ही ढोकळ्यामध्ये काय एक्स्ट्रा वस्तू वापरता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ढोकळा कापून झालेला आहे. चला तर आता मग तडकेची तयारी करूया. तर मी एका छोटं पॅन ठेवलेलं आहे, याच्यामध्ये मी थोडंच तेल टाकलेलं आहे, म्हणजे फक्त अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. थोडीशी मोहरी, दोन मोठ्या मी इथे हिरव्या मिरची कापून घेतलेल्या आहे, तिखावाल्या होत्या. थोडा कढीपत्ता टाकून घेतला, तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेतलं, वरून थोडी कोथिंबीर आणि अर्धा कप पाणी टाकून घेतलं, छान उकळी करून घेतली आणि मस्त असा गरमागरम तडका ढोकळ्यांवरती मी टाकून घेतला. बाकीचे ढोकळे काढून घेतले होते कारण मुलांना तिखट पाहिजे नव्हतं.
मुलांना सुके काढून दिले आणि बाकीच्या ढोकळ्यांवरती छान असा तडका टाकून घेतला आणि मस्त असं गरमागरम ढोकळा सर्व केला. वाटला मग ही ढोकळ्याची रेसिपी इझी आहे की नाही? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.